नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी भाऊसाहेब लोणारी, पांडव जीवामृत येवला या कंपनीतून बोलतोय. तर आपण आज आलेलो आहे संतोष भाऊ चव्हाण, राहणार धांद्रे, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक यांच्या शेतामध्ये अतिशय उत्कृष्ट अशी बाग आहे. जीवामृतचा ते कसा वापर करतात, किती वर्षाची बाग आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण त्यांच्याकडून समजून घेऊया. नमस्कार संतोष भाऊ,
नमस्कार साहेब.
आपला परिचय द्या आपल्या शेतकरी बांधवांना.
नाव संतोष गंगाराम चव्हाण, मुक्काम पोस्ट धांद्री, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक.
क्रॉप आहे, पहिलंच फळ आपण धरलेलं आहे.
पहिलंच पहिलंच पहिलंच.
कसं नियोजन करता तुम्ही याला? वे असं काही दिलेलं आहे का एवढे प्रचंड फळ, ती चमक आहे, चकाकी आहे, याच्यासाठी आपण काय करतो रेग्युलर?
याच्यासाठी फक्त आपण जी माहिती दिली होती जीवामृत, पांडव जीवामृत, ते बॅग आपण बसवलेले आहे तुमच्या माध्यमातून, आणि ते दर 8 दिवसाला आपण 300 लिटर देतो.
हां, हो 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 हो, बरोबर.
याच्या पलीकडे आपण दुसरं काही दिलेलं नाही, रासायनिक काहीच नाही.
किती 2 एकर.
2 एकर क्षेत्रामध्ये हा बाग आहे, 575 झाड आहे.
बरोबर बरोबर बरोबर. देताना तुम्हाला सोयीस्कर वाटतं का जे परंपरागत होतं का, जे बॅरलमध्ये टाकून आपण बनवायचो ते सोपं का आपलं पांडव जीवामृतचं सोपं?
नाही नाही, जे जुनी पद्धत होती ना ती फार दमांचे काम होतं, त्याला 4 माणसं लागत होती, एक दिवस जात होता त्याच्या, आणि त्याचा वास पण येत होता.
हां, बरोबर. हां हां, बरोबर. हो,
तसं याचा काही वास वगैरे नाही, काही जीव दमत नाही, काही नाही, एक माणूस काम करू शकतो आणि डायरेक्ट ड्रिपने मोटरने देता येतो, दुसऱ्या माणसाची गरजच नाही.
हां, बरं, एक माणूस हां, बरोबर. हां, म्हणजे तुम्ही एकटेच आता हे साधारणतः 2 एकरपर्यंत क्षेत्र स्लरी देणं, जीवामृत देणं हे सगळं तुम्ही एकटेच बघत असतात.
एकटे एकटे.
बरोबर. आता इथं खूप चमक दिसते, बरोबर. तर ही चमक येण्यासाठी तुम्ही हे दाखवा बरं आपल्या शेतकऱ्यांना. हां, ही चमक येण्यासाठी विशेष काही केलं का तुम्ही?
काहीच नाही सर, काहीच नाही.
कोणता रासायनिक केमिकल किंवा काही स्प्रे घेतला का?
एक दाणा रासायनिकचा नाही, आणि कलर येण्यासाठी, फुगून येण्यासाठी काही दिले नाही.
हां
लोकांनी सांगितलं मला असं काही होणार नाही, पण जे होईल ते होईल.
हां, बरोबर बरोबर.
मी वापरलेलं होतं, पण आधी ती जुनी पद्धत वापरत होतो.
हो, जुन्या पद्धतीनं तुम्ही वापरतच होता, पण आता ही नवीन पद्धत आली, पद्धत बदलली, बरोबर आहे.
हां, आणि त्या
याला गाळणं नाही, कोणताही चोथा नाही किंवा सकाळ संध्याकाळ ढवळणं नाही, याच्यामुळे तुमचा त्रास कमी झाला आणि तुम्ही सहज एक व्यक्ती, पहिले ज्या 4 व्यक्ती लागायच्या या पूर्ण बागेला देण्यासाठी, आज तुम्ही एक व्यक्ती देऊ शकतात, बरोबर.
देऊ शकतो कमी वेळेत, न जीव दमता, आणि आपल्याला मोटर थ्रू देतो आपण.
हां हां, मोटर थ्रू देतो, बरोबर.
छोटी मोटर आहे ना, तिथून डायरेक्ट बटन दाबायचं आणि डायरेक्ट ड्रिपला जोडलेले आहे आणि डायरेक्ट बागेत सलरी जाते.
हो हो हो, हां हां, बरोबर. म्हणजे शेतकरी मित्रांनो, यांनी एका शेडमध्ये ते जीवामृत युनिट आपल्या कंपनीचं पांडव जीवामृतचं इन्स्टॉल केलेलं आहे आणि तिथूनच या पूर्ण क्षेत्राला 2 एकर क्षेत्राला ते देतात. त्यांना वेगळं कुठं जाण्याची गरज नाही किंवा बादलीत भरण्याची गरज नाही.
कुठेच नाही, कुठेच नाही,
सगळ्या अटॅचमेंट तिथं जागेवर बसवलेले आहे त्यांनी आणि त्या पद्धतीनं ते निश्चित देत असतात. <clears throat> साधारणतः तुमचं पहिल्या वर्षाच्या मानानं ह्या 2 वर्षाचं आपलं हे पहिलंच पीक आहे, बरं, बरोबर.
पहिलंच पीक आहे.
2 एकरामध्ये किती ॲव्हरेज निघेल असा तुमचा एक अंदाज आहे?
आता त्या दिवशी फक्त एक झाड उतरून बघू म्हटलं, किती टन येतो काय येतो बुवा.
हो हो, बरोबर.
तर त्या दिवशी एका झाडावर 1.5 कॅरेट उतरलं,
म्हणजे जवळजवळ 30 किलो, 30 किलो एका झाडाला.
30 किलो,
आणि असे किती झाडं आहे आपले?
575.
575. म्हणजे सरासरी आपण <clears throat> जर पकडलं तर 600 झाडं आपण पकडूया आणि सैत्रिका 18 तर 18 टनाच्या आसपास माल निघायला पाहिजे.
हो, पहिल्या वर्षाला
बरोबर, पहिल्या वर्षाचा. निश्चितच. अजून आमच्या शेतकरी बांधवांसाठी तुम्ही काय सांगाल?
एक रासायनिक दाणा दिलेला नाही, कुठलंच रासायनिक नाही.
हा, अच्छा, हा हा हा, बरोबर बरोबर, हा हा,
जसं झाड लावलं तसं फक्त जीवामृत, डेप सलरी, तांदूळ सलरी आणि जीवाणू सलरी आणि ॲवेनाची सलरी, याची सलऱ्याशिवाय त्याला दुसरं झाडाला काही माहीतच नाही.
म्हणजे रासायनिक त्याला काही माहीत नाही.
पाचवं एक दाणा नाही.
बरोबर. <clears throat> खरोखरच शेतकरी मित्रांनो, का संतोष होणं कोणतंही रासायनिक खरोखर वापरलेलं नाही आहे. अगदी ते छातीठोकपणे सांगत राहतात. वेगवेगळ्या स्लरी, जीवामृत असेल किंवा ॲवेना असेल किंवा इतर स्लरी वापरून त्यांनी सगळी अशी डाळिंब शेती, आणि ती पण ह्या वर्षी जवळजवळ 5वा महिना चालू आहे, तसा पाऊस चालू आहे.
हो,
बरोबर आहे. मार्चमध्ये हा बाग छाटलेला असताना पण पूर्ण पावसाळा घेऊन एकदम चांगली सेटिंग झालेली. पाठीमागं पण आम्ही या बागेमध्ये आलो होतो तर लोकांना मधमाशी नव्हते आणि संतोष भाऊच्या रानामध्ये भरपूर अशा मधमाशा होतात. बरोबर आहे. आणि तेव्हा पण त्यांनी हेच आपल्याला सांगितलं होतं व्हिडिओच्या माध्यमातून का आपण जर रासायनिक कमी केलं तर निश्चितच आपण चांगल्या पद्धतीने उत्कृष्ट डाळिंब बाग आणू शकतो. आता ह्या जमिनीमध्ये ही जमीन कशा प्रकारची, म्हणजे खाली मुरुम वगैरे का कशी काळी माती का?
काळी जमीन आहे.
म्हणजे मुरुम कुठेही मुरुम सापडतच नाही.
नाही, मुरुमचा विषय नाही काही, मुरुमचा विषयच नाही काही.
बरोबर. म्हणजे सगळे आपण शेतकरी बंधू काळ्या जमिनीत डाळिंब लावायला खरोखर घाबरतो, पण संतोष भाऊंनी सेंद्रिय किंवा जैविक निविष्ठांचा वापर करून, मग जीवामृत असेल किंवा इतर स्लरी असेल त्याचा वापर करून निश्चित इतका सुंदर असा डाळिंब बाग त्यांनी फुलवली. खरोखर संतोष भाऊ, तुमचं निसर्गावरती प्रेम आणि ह्या काळ्या आईवरतीचं प्रेम पाहून निश्चितच बाकीच्या शेतकऱ्यांना एक चांगलं मार्गदर्शन भेटेल. शेवटी जाता जाता आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही काहीतरी सांगू शकतात किंवा काय सुचवू शकतात.
आता मी शेतकरी आहे, मी शेतकऱ्याची फसवणूक करणार नाही पहिली गोष्ट.
बरोबर. हो
आणि जीव अमृतवर माझा 100% विश्वास आहे.
हो हो हो,
माझ्या शेजारी पण 2 प्लॉट होते, त्यांची बी साईज आणि माझी बी साईजमध्ये फरक होता.
बरोबर बरोबर,
त्यांच्यापेक्षा माझा प्लॉट 15 रुपये जास्त गेला किलो मागे.
हो,
आणि एक वेळेस जो व्यापारी आला ना, तो 4 वेळेस त्याने फोन केले, साईज बघून, कलर बघून.
निश्चितच निश्चित, बरोबर,
आणि मध्ये काळा दाणा पडला नाही का काहीच नाही.
हा, बरोबर,
त्यांचा जरी थोडा मध्ये काळा दाणा पडला, मग ते रासायनिकमुळे पडला का मग कशामुळे पडला ते काही सांगता येणार नाही.
हा, ते बरोबर.
पण एकही दाणा वापरलेला नाही. मी शेतकरी आहे, मी शेतकऱ्याची फसवणूक करणार नाही. आणि जीव अमृतवर माझा 100% विश्वास आहे.
खरोखर संतोष भाऊ, <clears throat> तुम्हाला धन्यवाद द्यावा तेवढे कमीच आहे, कारण तुम्ही शेतकऱ्यांना एक नैसर्गिक शेतीकडे, जैविक शेतीकडे घेऊन चाललेले आहे आणि हळूहळू तो आत्मविश्वास लोकांमध्ये निश्चितच उभा राहील.
नाही, वापरायला लोकांना काहीच अडचण नाही. एक वेळेस त्यांनी खात्री करावी, वापरून पाहावं आणि मग त्यांनी गॅरंटी देतो मी 100% ते बसवल्याशिवाय राहणारच नाही.
चला, ओके, धन्यवाद संतोष भाऊ.
नमस्कार.